रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा सरकारच्या माध्यमातून आणि सरकारी दफ्तराच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून या धमक्या येतात, हे दुर्दैव आहे. ही मुघलशाही नाही का? ही हुकुमशाही नाही का? ही दडपशाही नाही का? आणि आम्ही गप्प बसायचं
उद्या तुम्हाला तिथे काही जा- जा- जाऊ नका वगैरे असं तर काही सांगण्यात आलेलं नाही ना?
नाही. मला काही फोन काय आलेला नाहीये, पण मी प्रामाणिकपणाने जो आमचा अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी, आम्ही विचारायला निघालो. आम्ही तिथं काही जाऊन आंदोलन करणार आहे किंवा आम्ही जाऊन तिथं काही काळे झेंडे दाखवणार आहे, काहीच नाही. आम्ही एक पर्यटक सारखंच आम्ही त्या बोटीत जाऊन बसायचं, आम्हाला आम्हाला जाऊन पाहणी करायची आणि लोकांना दाखवायचे, हो बाबा इथं शिवस्मारक जी म्हणजे मुंबई आपली देशाची राजधानी, आर्थिक राजधानी, अशा ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक जसं साजेल तसं उभा राहायला पाहिजे. एक स्मारक नाही आपल्याकडं. आता ते हे तर जाऊन सामान्य आपल्या आपल्या तेरा कोटी लोकांना समजायला पाहिजे ना.
पर्यावरणीय दृष्ट्या ते म्हणजे त्याला परवानगी नाकारली जात आहे असं सांगण्यात येते आणि तिथं करणं पण नैसर्गिकदृष्ट्या योग्य होत नाही असं कारण दिलं जात आहे.
तुमचा प्रश्न एकदम रास्त आहे. हा, एक तर तुम्ही जे जीवन स्मारक आहेत गडकोट किल्ले, त्याला तर तुम्ही काही करत नाही, नंबर वन. नंबर टू, हा जर मुद्दा येणार होता तर तुम्ही घाई गडबडीने का त्याचं उद्घाटन केलं? तुम्ही नरेंद्र मोदी पंतप्रधानांना का बोलवलं? त्यांच्या हस्ते जल जलपूजन काय केलं? हे कसं चाललं तुम्हाला? त्यावेळी तुम्हाला हा कायदा त्यांना कायदा दिसला नाही का? त्यावेळी तुमच्या शंभर टक्के तुमच्याकडे परमिशन नसताना तुम्ही देशाचे पंतप्रधानांना कसं बोलू शकता? आणि जर फिजिबलच होत नसेल ते अरबी समुद्रात तर तुम्ही उद्घाटन काय केलं? जयंत पाटील सुद्धा मला वाटते पालकमंत्री असताना जी जी समोरची जागा फिक्स केली होती ती जागा बदलली, लांब जागा नेली, ती कशी बदलली? त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट काय आहे? याची उत्तर द्यायला पाहिजे ना. आणि हाच आमचा उद्याचं मोहीम आहे की सगळ्या लोकांच्या पुढे हा प्रश्न आणून ठेवायचा. आता एवढी सुद्धा आम्हाला अधिकार आहे.
आणि उद्या जर तुम्हाला अडवलं तर काय भूमिका असेल? उद्या जर अडवलं तर काय?
नाही, का अडवतील ते?
योग्य तुम्ही दडपशाही करतात तर ते तुम्हाला पाहणी करण्यासाठी जाऊन देतील का?
कशासाठी अडवतील? मी काय त्या तिथं जो कोण असिस्टंट सी पी असेल किंवा एस पी असेल त्यांनी मला सांगावं माझी काय चूक आहे, मग बघू उद्या. मा माझा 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 म्हणजे स्वराज्य पक्षाचा अधिकार काय आहे का नाही विचारायला?
बाकी पक्ष म्हणून काय सध्या नवीन आता आणखीन काय बैठका कुठं काय काय आता पुण्यातल्या बैठका झाल्या किंवा नंतर दौरा पण झाला.
अकरा तारखेला महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचं लॉन्च आहे पुण्यात, आणि मग आमचं स्वराज्य पक्षाचे अनेक उद्दिष्ट, स्वराज्य पक्ष कशा पद्धतीने जाणार, विधानसभेत आमची लाईन ऑफ ॲक्शन काय असणार आहे, हे नऊ अकरा ऑक्टोबरला पुण्यात हा जाहीर कार्यक्रम होणार आहे. आणि मग पुढचे पुढचे टप्पे आहेत, नाशिकचे दौरे आहेत, नांदेडचा दौरा आहे, आणि टप्प्याटप्प्याने वेगवेगळे दौरे आपल्याला पाहायला मिळतात.
तुम्ही एकत्र आलात, स्वाभाविकपणे अनेक वेगवेगळ्या काय पक्षातून म्हणा, वेगवेगळ्या संस्था संघटनांकडून संधीची मागणी किंवा संधीची इच्छा व्यक्त होत असेल, असा साधारणपणे ओढा काय वाटलाय का? काय स्वभाव?
नाही, माहोल चांगला तयार झालेला आहे. अनेक इच्छुक लोक जे तिकडे अस्वस्थ आहेत ते आम्हाला फोन करायला लागलेले आहेत. पहिला म्हणजे हा पूर्ण आमचं प्राधान्य राहणार आहे की सगळे विस्थापित लोकांना हे तिकीट द्यावे आपण, पण जर प्रस्थापित लोकांच्याकडनं जर चांगले लोक आमच्याकडे आले तर ते स्वागतच आहे. पण अस्वस्थता पलीकडे निर्माण झालेली आहे दोन्ही बाजूकडनं, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, किंवा लोक अस्वस्थ सुद्धा आहेत, त्यातून हा निश्चित फायदा आम्हाला होणार आहे. एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास असल्यामुळं ते निश्चित आम्हाला फायदा होईल.
अं, मनोज
म्हणजे पवार साहेब म्हणतात,
हा नाही, काय म्हटलं?
जरांगेंना सोबत.
पवार साहेब म्हणतात की आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढवावी, म्हणजे सगळ्यांनाच आरक्षण.
केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा असं त्यामध्ये.
नाही, पवार साहेबांची भूमिका वेळोवेळी आरक्षणाच्या बाबतीत ते कशा पद्धतीने सांगत असतात ते मला कल्पना नाही. आणि ते ज्येष्ठ आहेत, त्यांना बाकीच्या लोकांच्या पेक्षा जास्त आरक्षणाच्या बाबतीत समजत असेल, पण माझा मुद्दा हाच आहे की <clears throat> जे दहा टक्के आरक्षण वाढवून दिलेलं आहे त्याला सगळ्यांचेच आहे, पण मराठा समाजाला ते मान्य नाही. त्यांची भूमिका आहे ओबीसी मधनंच द्यायला पाहिजे, कारण का कुणबी आणि मराठा एकच आहे. त्याला वेगवेगळे मार्ग आहेत की आपण तसं सुद्धा देऊ शकतो, पण टप्प्याटप्प्याने मी सुद्धा त्या विषयावर बोलेन. पण पवार साहेब ना जर पंच्याहत्तर टक्के द्यायचं असेल तर त्यांनी आता पण करून द्यायला पाहिजे होतं, अजून ते घडलेलं नाही.
ओबीसी समाजातले लोक म्हणतात की जर मराठ्यांना ओबीसीला आरक्षण दिलं तर आमच्यावर अन्याय होईल, तर राजेंनी भूमिका सर्वसमावेशक घ्यावी अशी मागणी.
नाही नाही, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची भूमिका ही माझी भूमिका आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण हे बहुजन समाजातल्या लोकांना, अनुसूचित जाती जमाती ओबीसीना दिलं होतं आणि त्यात मराठा समाजाचा समावेश होता. आता ह्या मराठा समाजाला बाहेर फेकलं गेलंय, त्याच्यामुळं हा अनरेस्ट आहे, हे अस्वस्थता निर्माण झालेली आहे. तर आपल्याला त्याच्यात आपण निश्चित त्यांना घेऊ शकतो, पण त्याला एक वेगवेगळे पद्धती आहेत, पॅटर्न्स आहेत, तर त्याच्यासाठी बसावं लागेल आणि त्याच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती लागेल.
जातनीय जनगणना झाली पाहिजे.
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, कारण का अनेक समाजातले लोक अनेक ॲडव्हान्टेज घ्यायला लागलेले आहेत. ते एकदा ते दहा वर्षात ते व्हावं लागते, ते अजून झालेलंच नाही अनेक वर्ष. जात नाही त्यांना होणंच गरजेचं.
जरांगेंना सोबत जरांगेंना सोबत घेण्याची काही चर्चा कुठपर्यंत झाली?
नाही, आता मी हे अनेकदा मी बोलून दाखवलेलं आहे, अनेकदा बोललोय मी की मनोज जरांगे पाटलांचा उद्देश आणि माझा उद्देश हा काही वेगळा नाही आहे. आणि म्हणून त्यांच्याशीच मी चर्चा केली, चर्चा सकारात्मक झालेली आहे. त्यांना एकच मी त्यांना विनंती ही केलेली आहे की तुम्ही उमेदवार जे देणार किंवा तुम्हाला उमेदवारी उमेदवार द्यायचे नाही द्यायचे हा तो त्यांचा प्रश्न आहे, पण ते व्हावं लागतं, ते अजून झालेलंच नाही अनेक वर्ष. जात नाही त्यांना होणंच गरजेचं.
जरांगेंना सोबत जरांगेंना सोबत घेण्याची काही चर्चा कुठपर्यंत झाली?
नाही, आता मी हे अनेकदा मी बोलून दाखवलेलं आहे, अनेकदा बोललोय मी की मनोज जरांगे पाटलांचा उद्देश आणि माझा उद्देश हा काही वेगळा नाही आहे. आणि म्हणून त्यांच्याशीच मी चर्चा केली, चर्चा सकारात्मक झालेली आहे. त्यांना एकच मी त्यांना विनंती ही केलेली आहे की तुम्ही उमेदवार जे देणार किंवा तुम्हाला उमेदवारी उमेदवार द्यायचे नाही द्यायचे हा तो त्यांचा प्रश्न आहे, पण पाड पाडण्यापेक्षा आपण निवडून कसं आणू शकतो हा दृष्टिकोन त्यांनी ठेवावा अशी मी त्यांना सांगितलेलं आहे, एक वडीलधारी नाता.
त्यांची जी मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण द्यावं, ते दिलंच नाही, त्याच्यात महापरिवर्तन महाशक्ती जी आहे तर ती मागणी त्यांची मान्य करून त्यांना सोबत घेणार.
नाही नाही, तसं काही नाही, आज तो विषय झालेला नाही आहे, त्याच्यासाठी बसावं लागणार आहे, एकदम फटाफट सगळ्या गोष्टी होती म्हणून बहुतांश त्यांच्या मागण्या आम्हाला मान्य आहेत. पण ते आज पहिलं कुठला विषय आहे की त्यांनी लाईन आता दहा दिवसावर हे राहिलंय काय आचारसंहिता, त्यामुळे त्यांनी ठरवावं लागेल की आता हे विषय आता आता काही सुटत नाहीत, आता विषय कुठं सुटणार आहेत, हे सत्तेत आल्यानंतर सुटणार आहेत. तर त्यांनी कशा पद्धतीने यायचं, म्हणजे ते आमच्यावर येणार आहेत किंवा परस्पर ते कॅन्डिडेट उभा करणार आहेत, ती लाईन त्यांनी ठरवावं लागेल.
त्यांची इच्छा दिसते
पवार साहेब काल सांगलीला होते. पवार साहेब काल सांगली दौऱ्यावर होते. फक्त तिसऱ्या आघाडीबाबत ते बोलताना त्यांनी फक्त टिंगल केली की बाबा आम्हाला भीती आहे किंवा घाबराट निर्माण झाली, त्यांचा रोख सगळा तुमच्याकडे होता.
असं पवारसाहेब बोलले, माझं नाव घेतलं.
म्हणजे रोख तर
हां, हे चांगलं आहे, माझं नाव घेतलं. आता पवारसाहेबांनी ते ज्येष्ठ आहेत, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आहेत, टिंगल करण्याचा त्यांनाच अधिकार आहे, बाकी कोणाला नाही. माझ्या जर कोणी दुसऱ्यांनी केली तर मी ते खपून सुद्धा घेणार नाही, पण पवारसाहेबांनी पूर्वीसुद्धा माझ्यावर केलेली आहे, म्हणून माझ्यासाठी काय ते नवीन नाही. पण मला महात्मा गांधींचं एक वाक्य आठवते. महात्मा गांधी काय म्हणतात, पहिल्यांदा ते तुम्हाला दुर्लक्ष करतील, पहिल्यांदा तुम्हाला दुर्लक्ष करतील, मग ते तुमच्यावर हसतील, मग ते तुमच्यावर लढतील आणि मग तुम्ही जिंकाल. आणि म्हणून मी महात्मा गांधीजींनी जे वाक्य रचना इतकी छान पद्धतीने मांडलेली आहे, त्या महात्मा गांधीजींच्या विचाराने आम्ही पुढे चाललोय.
आता ते फ्लेक्स काढण्याचं तुम्ही दाखवलं, त्यात काय म्हणजे महाराजांचे चित्र असलेलं का फोटो असलेले फ्लेक्स पाडलेत वगैरे असं काय आहे का?
हो हो, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटोच आहेत त्याच्यात.
हो
हो, म्हणजे शिवाजी महाराजांचं स्मारकच जेव्हा आपण म्हणतो ते शिवाजी महाराजांचा फोटो असल्याशिवाय ते फ्लेक्स हो पूर्णच होऊ शकत नाही.
हो, एकदा ते रिप्ले करणार त्याच्यावरती. आधी जे क्लिप दाखवली ते एकदा व्हिडिओ.
लाईट बंद करा. त्याच्यामध्ये बोर्डच्या परवानग्या पण आहेत. हा करा.
हा करा.
तर
पंतप्रधानांच्या दौऱ्यापूर्वीच दिसतोय संदर्भात दौऱ्यावर का मुंबईला?
हा, असं असेल बहुतेक. तर किंवा नाही, त्याच्या अगोदर झालं, दोन दिवसापासून चालू.
सर्वांना आम्ही सूचित करू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये ही चाललेली दडपशाही संभाजीराजे असतील, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष खपवून घेणार नाही. परंतु या दौऱ्याची सुरुवात कुठे होईल, हा दौरा कसा असेल याविषयी मी आपल्याला सांगत आहे. छत्रपती संभाजी महाराज पुणे या ठिकाणावरून उद्या सकाळी साडेसहा वाजता या स्वराज्य भवन पासून साधारणतः शेकडो गाड्यांचा ताफ्यासह ते मुंबईला जाणार आहेत. मुंबईला जात असताना या ठिकाणावरून आम्ही विद्यापीठ मार्गे, रावेत मार्गे, नवीन नॅशनल हायवे जो आहे त्या मार्गे आम्ही मुंबईच्या दिशेने जाऊ. नवी मुंबईमधल्या डी वाय पाटील स्टेडियम पाशी संपूर्ण महाराष्ट्रातनं इतर महाराष्ट्रातले जे बांधव आहेत, आम्ही आता साधारणतः पश्चिम महाराष्ट्रातले बांधव पुण्यातून निघणार आहोत. उत्तर महाराष्ट्र, नवी मुंबई, कोकण, बाकी इतर काही जो भाग आहे मराठवाड्याचा समृद्धीमुळे तिकडनं लवकर जाता येतं, ते सर्व बांधव नवी मुंबईमध्ये येतील. डी वाय पाटील या ठिकाणी हजारो गाड्यांची संख्या छत्रपती संभाजी महाराजांना पाठिंबा देत शिवाजी महाराजांचं स्मारक शोधायला डी वाय पाटील स्टेडियम या ठिकाणावरून संभाजी महाराजांच्या नेतृत्वामध्ये ही मोहीम पुढे चेंबूरच्या दिशेने जाईल. चेंबूर या ठिकाणी असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, स्मारक आहे, त्या स्मारकाला साडेनऊ वाजता संभाजी महाराज पुष्पहार अर्पण करतील. पुण्यावरून सकाळी साडेसहाला सातला निघणार आहोत. साडेआठच्या आसपास आम्ही नवी मुंबई, साडेनऊ वाजता चेंबूरच्या शिवाजी महाराज स्मारकापाशी, त्यानंतर साधारणतः साडेदहा वाजेपर्यंत आम्ही मुंबई या ठिकाणी गेटवे ऑफ इंडियाला जाणार आहोत. त्या ठिकाणी परिपूर्ण अशा बोटची व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला लाईफ जॅकेट्स असतील. एका बोटीमध्ये शंभरची कॅपॅसिटी असणाऱ्या पन्नास बोट बुकिंग केल्याची आपण पावती बघितलेली आहे. साधारणतः पाच हजार लोक आम्ही बोटिंगच्या माध्यमातून पूर्णपणे समुद्रामध्ये घेऊन जाऊ शकतो अशी तयारी केलेली आहे. परंतु साधारणतः चाळीस टक्के संख्या जर कमी केली तर तीन हजार लोक बोटीच्या माध्यमातून समुद्रामध्ये जातील. त्याला शासकीय ज्या परवानग्या आहेत, म्हणजे त्या बोटीला जी मिळालेली परवानगी आहे त्या पद्धतीनं सुरक्षा असेल, परवानगी असतील, या सगळ्या गोष्टी घेऊन त्याचे पैसे रीतसर आम्ही भरलेले आहेत. उद्याच्या मोहिमेला या दडपशाहीला, त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा जो पुतळ्याच्या बाबतीमध्ये भाजपने जो क्रेडिट घेतलं होतं, राजकारण केलं होतं, ते जनतेसमोर मांडायला मीडिया प्रतिनिधींचा आम्हाला सहकार्य लाभणार आहे. तुम्ही सहकार्य द्यावं अशी अपेक्षा आम्ही स्वराज्य पक्षाच्या वतीने, संभाजीराजेंच्या वतीने व्यक्त करतो. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्यावेळेस भाजप शिवसेना सरकार सत्तेत आलं त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या नावावर त्यांनी मतदान घेतलं आणि याच शिवाजी महाराजांच्या मुद्द्यावरती स्वराज्य पक्ष त्यांना सत्तेमधनं पाय उतरवायला भाग पाडत एवढा शब्द तुम्हाला देतो. उद्याच्या गोष्टीसाठी तुमचं सहकार्य मिळावं. धन्यवाद.